हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
हे केवणी गावातल्या छोट्या छोट्या मुली माझे ब्लॉग बघतात. हे कितीला आहेस तुम्ही? तिसरीला. आणि पोरी पण हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आल्या आहेत. शाळा टाकून आल्या का तुम्ही?
बाराकी वर्षाची आली नंदाबाई पाहुणी गे, बाराकी वर्षाची आली नंदाबाई पाहुणी.
जोरात जोरात अजून. नमस्कार मंडळी, मी कविता तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज मी आली आहे केवणी गावामध्ये. आज केवणी गावामध्ये 11 बचत गटांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम हे एकत्र ठेवलेलं आहे, म्हणून आज मी इकडे आलेली आहे. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजवाचे जागणे.
उषा जितेन पाटील, राणे घराण्याची मान, राणे घराण्याचा मान, पाटील घराण्याची शान, जितेंद्ररावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा ठेवून मान.
ते सुंदर रांगोळी, आकाशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे दिवशी.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दुष्यंतरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मस्त मस्त.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, हेमंतरावांमुळे आहे सौभाग्याला मान.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कली, हनुमंतरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
ए ताई,
माझं नाव मीरा साईनाथ.
वहिनीला पण घे, वहिनीला पण घे.
प्यारी महिला अपने हल्दी कुंकू को कभी ना भूले.
मस्त मस्त. काकींनी एकदम भारी उखाणा घेतला बघा. हॅलो. निळ्या निळ्या साडीवर आणि निळी साडी लावली त्यांनी.
ची खुशी, दामोदररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सासू माझी माहेरू दीर माझा हौस, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मस्त मस्त.
हिरवीगार झाडे नदीच्या काठी, योगेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
पूजेच्या साहित्याला उद्बोधनाचा पुढा, सनातनच्या जीवावर भरला हातभर चुडा.
मस्त मस्त.
हळदी कुंकू रावांचे नाव, जनार्दन रावांचे नाव घेऊन लावते कुंकू लावते लाल.
काकी जराशा गोंधळल्या, रावांचं नावच विसरल्या त्या. हा.
हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, निवृत्तीरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
माझे नाव नाजुका नित्यानंद जोशी.
हा, घ्या आता उखाणा.
फुलांची वेणी गुंफतो माली, नित्यानंद रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेली.
मस्त.
माझे नाव प्रियंका जनार्दन पाटील. गणपतीला आवडतो दुर्वा, तुळशीला आवडते तुळस, जनार्दन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
निलिमा विद्यानंद पाटील.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची आदिशक्ती, विद्यानंद रावांच्या समोर स्वामींची करेन भक्ती.
मस्त मस्त.
माझे नाव कोयना राजेंद्र पाटील. तुळशी समोर काढते सुंदर रांगोली, तुळशी समोर काढते सुंदर रांगोली, रावांचं राजू रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेली.
मस्त.
माझं नाव अलका जनार्दन पाटील. संसाररूपी करंडा, मनोरूपी झाकण, जनार्दनचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
मस्त मस्त.
नाव घ्यावा फक्त घाटावरचे
रजनी महेंद्र पाटील. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, महेंद्र घेते हळदी कुंकवाच्या.
माझं कट करा.
रजनी महेंद्र पाटील. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, महेंद्र रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या सणाच्या दिवशी.
मस्त मस्त.
वैशाली अविनाश जोशी. चांदीच्या ताटात रेशमी फुल, अविनाश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या सण.
दर्शना राजकुमार जोशी. हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी, राजकुमार रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मस्त मस्त.
अस्मिता समीर तरे, शिवशक्ती बचत गटाची खजिनदार. मावळला सूर्य, उगवला चंद्र आकाशी, समीर रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
कितीही बंधनं झाली तरी संकेत तुमची आणि माझी साथ सुटणार नाही आणि अनमोल हाच धागा कितीही ताणला तरी तुटणार नाही.
मस्त, काहीतरी युनिक.
नाव संध्या देवराज पाटील. हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास पुत्र, देवराजरावांच्या नावाचं घालते मंगलसूत्र.
थोडं पुढे अजून कोण? अजून तिकडे.
नाव घ्या आता, नाव नाव, दोघी पण, दोघी पण.
प्रियंका. सुंदर गुलाबाची कली, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेली.
मस्त मस्त.
हळदी कुंकूचं निमंत्रण मिळाला काल, राजेंद्र रावांचं नाव घेते कुंकू लावते लाल.
आज सगळ्या केवणीच्या महिला जमा झाल्यात हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला.
चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, निलेश रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला सुरुवात.
संध्या दिलीप पाटील. हंड्यावर अंडे सात, अंड्यावर अंडे सात, त्याच्यावर ठेवला परात.
काकी किती असतात बघा.
यांना थोडं जुळलं नाहीये.
या बाजूला नदी, त्या बाजूला नदी, कृष्णा काठीमध्ये दही, गुरुनाथरावांचं मंगलसूत्र माझ्या सई.
वा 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 वा.
छान छान, वेगळं आणि युनिक नाव आहे. स्मिता दिसली. अरे तर सोप्पा आहे, यमक जुळवायचं हौशी दिवशी काहीतरी काहीतरी असं काय. आवाज कसं काय बसला? हो ना, बसवला.
माझं नाव ममता उमेश पाटील. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. उमेश रावांमुळे आहे मला सौभाग्याचं मान.
विचार, सुविचार म्हणजे असं नाही का चांगले वागणे चांगले, असं काहीतरी आपण शाळेच्या याच्यावरती बघितले, फळ्यावरती तसं काहीतरी आहे. गाणं आहेत, हिंदी गाणं आहेत, मराठी गाणं आहेत. तर त्याच्यामध्ये इच्छुकांनी ना, म्हणजे त्या जास्त नाही ऍक्टिव्ह बोलतात ना, त्यांनी या एक एक चिठ्ठी हे करा, उचला, का आलं तर ते बोलायचं.
मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हळदी कुंकू पार्वतीला अष्टगण माझ्या गणपतीला, हळदी कुंकू पार्वतीला अष्टगण माझ्या गणपतीला. मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा शंकराला, दुर्वा माझ्या गणपतीला. मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आबोलीची वेणी पार्वतीला नाही सुंदर फुल माझ्या गणपतीला. आबोलीची वेणी पार्वतीला नाही सुंदर फुल माझ्या गणपतीला. मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया.
बाराकी वर्षाची आली नंदाबाई पाहुणी गे, बाराकी वर्षाची आली नंदाबाई पाहुणी ये गे नंदाबाई, आपण ते पायी जाऊ गे, ये गे नंदाबाई, आपण ते पायी जाऊ. काय करू बाजूले तुझ्या तन पाय नागे, काय करू बाजूले तुझ्या तन पाय. मी पुनवायल्या माझ्या आईचे बांगुरल्या नागे, मी पुनवायल्या माझ्या आईचे बांगुरल्या नाग. आईच्या बांगुरल्या नंदा पडल्या भंडारात गे, आईच्या बांगुरल्या नंदा पडल्या भंडारात. जा बाई बापू कंडाल्या लागे, तुझा माय बापू गेले काशी कंडाल्या लागे.
गेले काशी कंडाल्या लागे, तुझा माय बापू गेले काशी कंडाल्या लागे.
आजी दमले.
आरसे लाविले चारच्या मंदिरी कधीतरी या, हरी माझ्या मंदिरी कधीतरी या.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सगळ्या तर काय बोलत नाही, पण टाळ्या पण वाजवत नाही.
इकडे आता छानपैकी इकडे होणार आहे. छानपैकी एखादी चिठ्ठी उचला याच्यातून. ए, या ना तुम्ही पण एक चिठ्ठी घ्या, काय येईल ते बोलायचं ते. हा, तुम्ही एकमेकीला तसं
काय बोलायचंय तुम्हाला? गाणी बोलायचं आहे ना? थांबा जरा एक मिनिट, माईक घेऊन आली. हो ताई, त्यांना सांगा माईक दे तिकडे, त्यांना गाणं बोलायचंय.
आईसाठी म्हण आली आता. हा, मग आहेत ना म्हणी, आहेत ना भरपूर.
मस्त केवणी गावामध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि केवणी गावातल्या 10 बचत गट एकत्र येऊन कार्यक्रम साजरा करतायत. एकदम भारी वाटलं. आणि गावातल्या सगळ्या महिला ऍक्टिव्ह आहेत. प्रत्येक महिलेला काही ना काहीतरी म्हणजे येतच.
तुम्हाला सावरता येते, पण घासरलेला शब्द सावरता येणार नाही.
बरोबर बरोबर, डायरेक्ट काळजावरती घाव मारला.
एक नंबर. उचल उचल उचल.
बोला बोला.
बोला बोला.
हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे. हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
सुविचार आले, सुविचार ऐका, सुविचार. हा.
नेहमी खरे बोलावे.
मंदा अनंत पाटील, भक्तिगीत. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजंती माळा, कस्तुरीचा टिळा माथी शोभला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
मस्त मस्त.
संक्रांतीच्या सणाला असतो तिलगुलाचा मान, निवृत्ती रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचा वाण.
साई बाबा तू ये बा साई बाबा, गोव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा, ओव्या गाऊ कौतुके तू ये र बा साई बाबा. आई बाबाला तान लागली, बाल गेलं पाण्याला. आई बाबाला तान लागली, बाल गेलं पाण्याला. दशरथाने बाण मारिला श्रावण बालाला. ये र बा साई बाबा, तू ये र बा साई बाबा. ओव्या गाऊ कौतुके तू ये र बा साई बाबा. विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. ये र बा साई बाबा, ये र बा साई बाबा. ओव्या गाऊ कौतुके तू ये र बा साई बाबा. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागलं उडाला. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागलं उडाला. रुक्मिण म्हणते धाव विठ्ठला, पुंडलिक माझा पुराला. ये र बा साई बाबा, तू ये र बा साई बाबा. ओव्या गाऊ कौतुके तू ये र बा साई बाबा. ओव्या गाऊ.
टाळ्या तरी वाजवा, टाळ्या नाही वाजवत काय नाही, टाळ्या वाजवायला पण काय मेहनत लागते का?
दीपका मांडिले तुला सोनियाचे ताट, घडविला जडविला चंदनाचा पाट. घरदार प्रकाशाने भरी काठोकाठ, दारी आलेल्यांची करू सोपी पायवाट. घासिले ताईने तुला रंगाची रंगोली, पित्याने रेखिल्या गोड भविष्याच्या ओळी. घासिले समई मी केली तेरवात, दयात हा काळ विळा जिरे सारे भात. गारे रागो गारे मैना बालाच्या या ओळी, मुखी तुमच्या या घालू दुधातली पोळी. कुतू काऊची उभाऊ यारे सारे यारे, सांडलेले सीता गोड उंचलून घ्या रे. सांडलेले सीता गोड उंचलून घ्या रे. गुणी माझा बाळ कैसा मटा मटा जेवी, आयुष्याने थोर करी माये कुलदेवी. आयुष्याने थोर करी माये कुलदेवी.
एकदम शाळेची आठवण करून दिली.
बघा कविता किती छान पाठ आहे ना. मग आपण आता उखाणे पण पाठ करून याल ना?
हा बरोबर, 60 वर्षानंतर.
अरे वा, खूप सुंदर. हे बघा, आता आपली छोटीशी शाळा आहे ना, पुढच्या वर्षी सगळ्यांनी छानपैकी उखाणे पाठ करून या. सुविचार म्हणी, आयुष्याला गोडी, त्यांनी आता गाण्यात म्हटलंय तर आयुष्याला गोडी कशी आणायची, आपले नेहमीचे टेन्शन, नेहमीचे कामं आणि खूप काय वेगवेगळे आजकाल सगळं प्रदूषणामुळे वेगवेगळे आजार, हे याच्यामधून थोडासा वेळ काढून आपण गाणं बोललात, काहीतरी वेगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये राहिलात तर असं नाही वाटत तुम्हाला, थोडासा रिलॅक्स वाटत असेल ना आता? आणि व्हा तुम्ही. आणि असं नाही, मी आता मगाशीच बोलले की आपला कार्यक्रम आपण करूया पुढच्या वेळेस अजून अधिक जोरदार आणि अजून अधिक तयारीत करूया. कराल ना? मला हा पाहिजे हा. चला आता काय करूया, पंचायत समिती सदस्य उज्ज्वला राम भोईर यांचे स्वागत अलकाताई करतील.
चला आता हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला छान अशी सुरुवात झालेली आहे. बघा इथे केवणी गावातल्या छोट्या छोट्या मुली माझे ब्लॉग बघतात. ए कितवीला आहात तुम्ही? तिसरीला. आणि पोरी पण हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला आल्या आहेत. शाळा टाकून आल्या का तुम्ही? शाळा सुटली ना? खेळाची सुट्टी झाली म्हणून तुम्ही मला एन्जॉय करायला आले इकडे. हा बघायला आल्या ना देवी, मला बघितलं बरोबर लगेच पोरी सांगतात तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही. कसे वाटतात मग ब्लॉग? आता उद्या तुम्हाला बघा का टीव्हीवर. हा का प्रत्येक जण दररोज बघता. धन्यवाद, thank you. कुठे? अच्छा, हा म्हणजे आमच्या रस्त्यावरूनच तुम्ही जाता ना? बरोबर बरोबर. हा बघा सगळे बच्चा पार्टी आपले ब्लॉग बघतात आणि सगळ्यांना आवडतात
कुंकू चालू आहे तोपर्यंत आपल्या तुमचं ताई काय नाव काय, मीरा ताई काहीतरी बोलणार आहे, छानपैकी ऐका.
यार. मस्त मस्त. आता उद्या तुम्ही बघा ना तुम्हाला. चला, thank you so much. हा चल,
काय मागू मागण कपाळी कुंकू अखंड राहू दे, हेच माझ मागण, हेच माझ मागण देवा, हेच माझ मागण.
मस्त मंदिराच्या पटांगणामध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम इथे साजरा झालेला आहे केवणी गावच्या महिलांचा.
काय मागू मागण देवा, काय मागू मागण,
आणि पूर्ण गावच्या महिला अशा ऍक्टिव्ह आहेत ना, प्रत्येक जणीला काही काही ना काहीतरी येतं आणि बिलकुल लाजत नाही.
काळी गोटी अखंड राहू दे, हेच माझ मागण, हेच माझ मागण.
एकदम भारी वाटलं बघून यांच्याकडे.
आता हाय करा सगळ्यांनी जोरात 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 अजून. हे बघा, या दौलारी आजी. आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बघितला, <laughs> आजीने मस्त धवला बोलल्या आणि आजी आपल्या ब्लॉग बघतात. कसं वाटतं नाही तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ बघता ना तुम्ही? मी आईच्या घरी आले तर आई मला सांगते, कविता घे ना, खा ना, खा ना. <laughs> मला आश्चर्य वाटलेलं, आईनं माझं नाव कसं माहिती आहे. तेव्हा दीदी बोलली तुमचे ब्लॉग बघते. <laughs> हे बघा, ताईंच्या घरी आलोय आणि ताईंनी मस्त नवीन घर बांधलेलं आहे. पण काय घरभरणीला बोलवलं नाही का? घरभरणीला बोलवायला विसरले ते, म्हणून आज घर बघायला आलोय आपण.
बोलूया नेक्स्ट टाइम परत.
हा.
पूर्ण काम झाल्यावर.
हो हो हो. <laughs> चला आता मस्त ताईंचं घर बघून घेते, आलोय तर. बरं आहे ना? आज सुट्टी असेल ना तुम्हाला? उद्या उद्या भेटू आपण. उद्या शाळा, उद्या भेटू आपण. <laughs> नको आता येईन का परत, येईन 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 परत येईन. आता मी तुमचे पाहुणे आले, येईन ना जेवायला येईन. नाही नाही, खाडीचा मावरा आणा तुम्ही ना, मला फोन करायला की जेवायला येईन मी. जेवायला बिंदास बिंदास. <laughs> खूप रे. चल.